दरम्यान देशामध्ये मुघल काळातील वास्तू मशिदींवरून वाद, मंदिरं पाडून मुघल काळात मशिदी बनवल्याचा दावा, मशिदींच्या सर्वेक्षणाच्या मागणीसाठी हिंदू पक्षकार कोर्टात. ज्ञानवापी, शाही ईदगाह मशीद, जामा मशिदीचा वाद, राजस्थानमधील अजमेर शरीफ दर्ग्याचीही सर्वेक्षणाची मागणी. बाबरी मशिदीच्या वादात सुप्रीम कोर्टानं निर्णय दिल्यानंतर अयोध्येमध्ये भव्य राम मंदिर उभं राहिलं. मात्र भारतातील अनेक प्रसिद्ध मशिदींचा मुघल काळातील वास्तूंचा वाद सध्या सुरू आहे. मुघल काळातील वास्तू, मशिदी, हिंदूंची मंदिरं पाडून बनवण्यात आल्याचा दावा हिंदू संघटनांकडून वारंवार करण्यात येतोय आणि त्यावर कोर्टात सुनावणी देखील सुरू आहे. आपण या सगळ्या संदर्भातला अधिक तपशील जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. ज्ञानवापी मशीद काशी विश्व विश्वनाथ मंदिराच्या जवळ असून ती मंदिराचा भाग असल्याचा दावा करण्यात आलाय. मथुरेतील शाही ईदगाह मशीद भगवान कृष्णाच्या जन्मस्थळी बनवल्याचा आरोप आहे. हिंदू पक्षकारांचे हे दावे आपण पाहतोय. संभलमधील जामा मशीद हरिहर मंदिराला तोडून बनवण्यात आल्याचं मत व्यक्त करण्यात येत आहे. राजस्थानच्या अजमेर शरीफ दर्ग्याच्या जागी शिवमंदिर असल्याचा हिंदू सेनेचा दावा आहे. ज्ञानवापी मशीद काशी विश्वनाथ मंदिराच्या जवळ असून ती मंदिराचा भाग असल्याचा दावा देखील करण्यात आला आहे.